नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कृष्णा अकॅडमी वराळ या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे आपण शाळेतील जुन्या आठवणी पाहत आहोत विषय मराठी बालभारती इयत्ता तिसरी आजचा लेख आहे देहू आळंदी पुण्यापासून काही अंतरावर उत्तरेला इंद्रायणी नदी आहे तिच्या काठी देहू व आळंदी ही दोन तीर्थक्षेत्रे आहेत देहू म्हणताच तुकाराम महाराजांची आठवण होते आळंदी म्हटले की ज्ञानेश्वरांचे स्मरण होते प्रथम आपण आळंदीस जाऊया लोक नेहमीच म्हणतात चला आळंदीला जाऊ ज्ञानदेवा डोळा पाहू ज्ञानेश्वरांच्या समाधीच्या दर्शनासाठी लोक मोठ्या भक्तीभावाने आळंदीस येतात ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला आहे त्यात त्यांनी लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला आहे माणुसकीचा धर्म शिकवला आहे देऊळवाडा हे आळंदी येथील मुख्य मंदिर यातच ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे देऊळवाड्यात प्रवेश करताना जी पहिली पायरी लागते तिला हैबतरावांची पायरी असे म्हणतात हैबतराव नावाच्या एका भक्ताने या पायरीशी आपला देह ठेवला मंदिरात गेल्यावर आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचे दर्शन होते याच ठिकाणी सुमारे सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली होती या समाधीवर डोके ठेवले की वारकरी लोकांना जणू देव भेटल्याचा आनंद होतो सगळी दुःखे ते विसरून जातात ज्ञानेश्वरांच्या या मंदिरात विठ्ठल रुक्माईचे गणपती मुक्ताबाई सिद्धेश्वर यांचेही दर्शन करते येथे काही लोक ज्ञानेश्वराचे पारायण करताना आढळतात देऊळवाड्यात वाड्यात नेहमीच भजन पूजन कीर्तन चालू असते इंद्रायणी नदीच्या काठी भक्त पुंडलिकाचे मंदिर आहे आळंदीपासून पश्चिमेस स्काई अंतरावर तुकाराम महाराजांचे देहू गाव आहे येथे विठ्ठल रुक्माईचे एक सुंदर देऊळ आहे सावड्या गोजिऱ्या विठोबाला तुकाराम अनेक कीर्तने करून त्यांनी लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला इंद्रायणीच्या काठावर असलेल्या या देहू गावात अनेक लहान मोठी मंदिरे आहेत विठ्ठलाच्या मंदिराजवळ तुकोबांचे घर होते ते आजही तेथे ते पाहायला मिळते ज्ञानेश्वरांचा व तुकाराम बुवांचा जयघोष आजही आपण करीत असतो ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम म्हणत आजही लाखो वारकरी स्वतःला विसरतात व विठ्ठलाच्या भक्तीत रंगून जातात ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीप्रमाणे तुकाराम महाराजांच्या अभंगाची गाथा प्रसिद्ध आहे या गाथेत त्यांचे सर्व अभंग एकत्र केलेले आहेत तर अशा पद्धतीने आपण देहू आळंदी हा व्हिडिओ पाहिला मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कृष्णा अकॅडमी वराड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू